नमस्कार, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करतोय. मंडळी, मी असंच आज फिरत असताना मला ह्या ताई, ह्या आई हे कंद कसले तरी आहेत ते सोलत बसलेलं, म्हणून मला ते कुतूहल वाटलं, म्हणून मी त्यांना आता विचारतोय नेमकी काय आहे. तर ताई, हे काय आहे?
कान
कसले?
कडू.
कडुकंद.
हा.
हां, आता हे काय करताय तुम्ही?
वडी बनवतात.
आता ना वडी बनवतो.
हां, म्हणजे कसं केलं ते सांगा. आता हे कंद तुम्ही जंगलातून खोदून आणले, बरोबर?
हा हा.
मग आता काय केलंय आणल्यावर?
आणले काय मग खायचं, मग आपले शरीर आलं, ताप येतो, अंगात शक्त्या कमी तर जरा बरा वाटत.
थंडा वाटतो.
हां, तर मंडळी बघा, हे कडुकंदाचा उपयोग त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का?
हा
हे जंगलात मिळतात, वेल असतात, ते बरोबर ओळखतात.
हा
जर तुम्हाला शक्य नसेल तर असे तुमचे ओळखीचे असतील कोणी, त्यांना सांगा, तरी ते आणून देतील, किंवा मग विकत सुद्धा ते भेटतात, काही बाजारात काही माणसं आणतात विकायला.
हा
तर याचा उपयोग असा आहे का, भरपूर हे शक्तिवर्धक ताकदवान वस्तू आहे हे कडुकंद. म्हणजे जर तुम्ही आजारी पडलात, तुम्हाला अशक्तपणा असेल, तर ह्या कडुकंदाच्या वळ्या खाल्ल्या तर तुम्हाला त्याचं शक्तिवर्धक आहे, तुम्हाला अशक्तपणा जाईल. तसंच जे तुमच्या शरीरातली कमजोर आहे ती नाहीशी होईल, एवढं शक्तिवर्धक आहे. तर तुम्ही निश्चित ह्या जंगली रानमेवा म्हणजे कडुकंद याचा आस्वाद घ्या. तर तुम्ही आता हे कडुकंद कसं बनवलं, म्हणजे सुरुवातीपासून सांगा, आणल्यानंतर काय काय कसं करायचं ते. तर ताई बोला तुम्ही. हां हां, आता हे कडुकंद तुम्ही जंगलातून आणले, हां, नंतर काय केलं घरी आणून?
हा. जंगलात घरी आणलं, मग वाफवलं, खोदायचं.
खोदायचं, धुवायचे, माती मारून उकडायचे आणि पातळ वडी पाडायचे, नदीत नेऊन घालायचे.
हां, मग हां, म्हणजे मंडळी बघा, याने हे कडुकंद जंगलातून खोदून आणले. खोदून आणल्यानंतर त्याला माती असते ना भरपूर, मग ते चांगले त्यांनी धुवून घेतले. धुवून घेतल्यानंतर उकडत टाकले. उकडल्यानंतर हे सोलायला घेतले त्याने. आता सोलल्यानंतर याच्या बारीक बारीक वळ्या पाडणार, म्हणजे जसे आपण बटाट्याचे वेफर्स करायला करतो तसे वळ्या पाडतील.
हा
आणि हे आता नदीच्या प्रवाहात किंवा वाहत्या पाण्यात, ओहळात, म्हणजे रात्रभर ते भिजत ठेवणार, म्हणजे त्या पाण्यात.
हा
मग नंतर त्याच्यातला तो कडूपणा असतो तो पूर्ण नाहीसा होतो आणि ते पूर्ण चांगलं लागतात, म्हणजे कडूपणा नष्ट झाल्यामुळे व्यवस्थित लागतात.
हा, निघून जातो.
मग घरी आणल्यानंतर परत उकडवायचे का?
हा
हां, मग घरी आणल्यानंतर त्या वळ्या पूर्ण उकडवायच्या, चवीप्रमाणे मीठ घालायचं, हां, आणि नंतर खायचं.
हा, आणि मग
म्हणजे एवढं चांगलं आहे, खूपच चांगलं आहे. बघा, हा कडूकंद आहे, दाखवा कसा सोलल्यानंतर कसा दिसतो दाखवा. हे बघा, हा सोलला आहे. आता हे आहेत, हे कडूकंद आहेत बघा, असे हे उकडवलेले आहेत, हे पूर्ण खोदून आणले आहेत.
तर तुम्ही कधी गेलेले आणायला?
काल गेलेली.
काल गेलेले. कुठं गेले ते नेमकी?
आपल्या डोंगराला गेले ते.
डोंगराला. इकडं काळमांडवी साईडला का इकडं?
हा हा, ते साईडला.
हा, काळमाडी साईडला.
हा.
हा, म्हणजे हे काळमांडवी धबधबा जो आहे ना फेमस बघा, हे तिथंच हे आखर गावचे आहेत.
हा हा.
तुमचं नाव सांगा ताई पूर्ण.
माझं नाव सुलंदा रमेश कलिंगडे.
हा, सुलंदा रमेश कलिंगडे. आई तुमचं नाव
माझं रजी.
पूर्ण सांगा. रजी.
रजी देवजी पागी.
हा, रजी देवजी पागी. बघा, ह्या आई आणि ह्या ताई ह्या गेलेल्या होत्या आणि त्याने आणलेल्या आहेत कडुकंद. तर नक्कीच मी पण त्यांच्याकडे एक दिवस येणार आहे कडुकंद खायला. आता त्यांचा अजून त्यांनी तयार केले नाही, तर मी त्यांच्याकडे जाणार आहे. तर तुम्ही पण बघा, जर मिळाले पावसाळ्यात, आता सध्या सहज तुम्हाला खोदायला वेल सापडतो, त्याच्यामुळे खोदता येतात. तर निश्चित याचा उपयोग करा मंडळी. हे आपलं पूर्वजापासून आपले पारंपरिक पद्धतीने हे कडुकंद वापरले जातात.
मंडळी, मी आज तुम्हाला कडुकंदाच्या वळ्याविषयी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचार या चॅनल लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईक मित्रमंडळी यांनाही शेअर करा. अशी तुम्हाला अजून विविध आयुर्वेदिक माहिती हवी असल्यास फेसबुकला गेलात तर माझं प्रकाश कचरे हे पेज आहे, ते फॉलो करून ठेवा. इंस्टाग्रामला गेलात तर माझे कचरे 1516 हा इंस्टाग्रामला सुद्धा माझा ID आहे, त्याच्यावर सुद्धा तुम्ही विविध अशी माहिती बघू शकता.